तर मस्तपैकी भात तर तयार झालाय आणि आता बाजूलाच भिलजा कट करून निसून वगैरे ठेवल्यात. तर यांचा आमची रतनताई बनवणार आहे. काय काय बनवणार आहे?
कांजी.
हा कांजी. तर या किचन आहे रतनताईचा आणि तयारी चालू आहे आपल्या भिलजांच्या कांजाच्या रेसिपीची. आणि इकडं शैलेश भावाजी, आपला शैलेश दादा आणि भावेश भावाजी बैसलेत निवांत. शैलेश दादा रील्स देखते. तर आधी पहिले स्वच्छ धुवून घेतलंय आणि या रात्रीचं जेवण झालं का मी निघणार आहे गावाला जावाला. तर आता लसूण चेचावला घेतलंय, याला काही खलबत्ता बोलतात ना.
हम्म.
पहिले चेचून घेते लसूण. आणि ही भिलजात ना ही कोरलाईच्या बंदरांची आहेत. कोरलाई म्हणजे आमच्या रतनताईचा सासर, भावेश भावजींचं गाव. बाहेर गाण्यांचा आवाज येते. लावू काय पूर्ण? आणि आता काहीतरी बनवलेलं आहे
सकाळचा बोल.
बोंबलांचं कांजी सकाळचा बनवलेला.
तुला मंगळवार बाजारात बोलायचं होतं चल मग.
आता मंगळवार बाजारात गेलेले हो.
हम्म.
हो काय
आठवड्याचं.
शिट, येवायला पाहिजे होतं मग
मग
नेक्स्ट टाइम कवा तरी आता.
नेक्स्ट टाइम
तर या पहिले टोपात तेल टाकलेलं आहे. तर पहिलेच टाकलेलं आहे लसूण, त्यानंतर या करीपत्ता आणि आंबावशी. आंबावशी गावात आणले वाटते ना.
हो.
आणि मसाला,
मसाला आता टाकतो.
मसाला गावचा आहे का ह्यांचा आहे?
नाही, गावचो, रायवारीचो.
हां, रायवाडी गीताताईच्या इकडचा आहे.
हम्म, त्यांनीच दिलंय बनवून.
अच्छा, गावठी कोली पद्धतीचा मसाला ही आता हलात टाकली. त्यानंतर मसालो, गावठी कोली पद्धतीचा मसालो. आता पाणी टाकलं तर पहिले रस्सो बनवून घेतले त्याचा.
हम्म, आमच्या घरी आता असं स्टाईल कर.
अच्छा, निमावणी जरा वेगळ्या पद्धतीने बनवतात.
हम्म.
आणि रतनताई आम्ही जेव्हा आमचा पोस्ट वगैरे असायचा ना गावाला असताना, तेव्हा रतनताईलाच बनवावं सांगायचो आम्ही बिर्याणी, चिकन. तर त्या सगळं जाम मिस करतो आम्ही. तर करू कवा तरी परत पार्टी. तरी इथे रस्सा तयार झाला थोडंसं रस्सो,
गरम मसाला.
गरम मसाला, धना मसाला ना,
नाही, गरम मसाला.
गरम मसाला टाकलाय. आणि या मीठ, मीठ पहिलाच
हम्म.
निमावणी लास्टला टाकतं. तर एकदम वेगळी पद्धत आपल्याला देखा भेटले यावेळेस आपल्या रतनताईच्या हातची.
आपल्या घरी अशीच होते.
मी पहिले वेगळ्या पद्धतीने बनवायचेस,
आपल्या इकडे निम्मा बनवतात, तसंच कांदे बनवतात.
आत्ता पण. आणि आता
नाही नाही, आता अशीच आम्ही बनवतो.
तेच पहिले निमावणी बनवावं तर तशीच बनवायचीस ना तू पण.
गावात आपल्या इकडे.
हम्म. आणि या कोथिंबीर धुवून घेतलंय. आणि फायनली आता ही भिलजा टाकली. हे भिलजानं तुमच्या इकडं काय बोलतात ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही भिलजा बोलतो, तुम्ही पण भिलजाच बोलतो ना? कोरले करा.
हो, भिंगल बनवतात.
कोण आल्यात वर्गणी? <laughs> गणपतीची वर्गणी मागवायल्यात. हा तर दरवर्षी जमा करतात म्हणजे बिल्डिंग.
हो, सगळं ना. शिवजयंती असल्यावर, आंबेडकर जयंती असल्यावर, गणपती, गोविंदा.
हां, तुमच्या बिल्डिंगचं गणपती येतं काय?
नाही, खालती येत.
अच्छा,
सार्वजनिक आहे.
शिवनगरचं,
हो, शिवनगरचे.
शिवनगरचा राजा का काय?
हम्म. माझ्या पिशवीत असेल बघ.
रुपये नाही तर वीस रुपये. ड्रॉवर मध्ये टाकले बघ.
किती असतं वर्गणी?
किती मनान पण देवाचे शंभर रुपये मागते.
अच्छा,
ड्रॉवर मध्ये ह्या ड्रॉवर मध्ये.
ही वर्गणी मागावला आलेली टीम.
बाबा बाबा माणसा पण जाम आता.
<laughs> हा,
नाव नको राहू दे.
तर वरना लगेच कोथिंबीर पण टाकले. वर्गणी देऊन आली आणि कोथिंबीर टाकला. म्हणजे सगळं झालं टाकून ना, आता फक्त शिजावची वाट देखावची.
हम्म.
उकोल पण आयलो थोडं थोडं,
हा
उकोल पण आयलो बोलो.
हो, पहिलाच घेतला ना बॉईल करून टाकलं.
मस्त एकदम फास्ट रेसिपी आहे.
हम्म. भाज्याला काय करू आलं मला.
थोडा थोडा मस्तपैकी घाटून वगैरे घेतला. हा मस्त. या कांजी आता आता शिजते आणि लगेच दुसरा भाजी बनवा घेतले. काकडी, टोमॅटो, भोबी मिरच्या ना,
हम्म.
याची भाजी बनवायची आहे. बारीक बारीक तुकडा मस्तपैकी. आणि असं कट करता करता खावाची मजाच वेगळी असते. फायनली कांजी शिजलेला आहे, गॅस बंद केलेला आहे आणि आता झाकण ठेवते. हम्म. आणि आता भाज्याची तयारी चालू आहे. भाज्याला नाव काय द्यायचं आपण? काकडीची,
काकडी टमाटरची भाजी
काकडी टमाटरची भाजी.
आणि शिमला मिरची.
भाकरे बनवून झाले का?
भाकरी नाही झाली, भातच बनवलं
तर मस्तपैकी भात, काकडी टमाटरची भाजी आणि भिलजांचा कांजी असं जेवण असणार आहे आज रात्री.
आणि कांजी. उपवासाला खातात जास्त लोक.
तरी भाजी आहे ना आमची रतनताई जेव्हा घरकामाला होती तेव्हा शिकली. मारवाडी लोकांचे आहेत.
टाकला कढाई,
भाज्यासाठी हां कढई मस्त घेतलंय, छोटीशी कढाई आहे. ते पहिला तेल टाकलंय, त्यानंतर तेलात राय टाकलंय आणि हा जिरा, त्यानंतर ही थोडीशी हळद आणि हळदीच्या नंतर मसालो.
जिरा,
आणि फायनली या जवळ कापून ठेवले ना काकडी, टोमॅटर, मिरच्या ता देखून तर मस्त वाटतंय, तोंडाला पाणी सुटला. कशी लागते ते आज मी पहिल्यांदाच खाणार आहे. मावराच्या जोडीला बेस्ट काय.
खाणाऱ्यांना खाणाऱ्यांना बेस्ट. टाकू काय अजून मग टाकली
काय काकडी?
काय
मी बोललो पाणी सुटला देखून तोंडाला, तर अजून एक टाकताय रतनताई.
सगळे मसाले जॉईन करतात ना, नंतर टाकतो.
हा, ती दुसरी आता काकडी टाकली आणि आता वरना मीठ टाकला,
मीठ टाकलं, गरम मसाला
गरम मसाला. त्यानंतर मस्तपैकी असं ढवलावचा
मिक्स करायचं,
मीठ आणि या वरना आता झाकण.
झाकण ठेवायचं.
किती मिनिटात शिजेल?
तरी पण दहा पाच मिनिटं.
आपण काय जास्त नसेल दोनशे.
तर अशी मस्तपैकी रेसिपी आज आपल्याला देखावला भेटली. पनवेलचा मार्केट पण तुम्हाला देखावचा आहे काय, तर देखावचा असेल तर कमेंट करून सांगा. आपण मार्केटला पण हा आठवडी बाजार, बरंच बाजार भरतात आता.
आठवडा बाजार.
तो मंगळवार, गुरुवार, शुक्रवार असं बरंच बाजार भरतात.
गुरुवार, शुक्रवार.
तर ते पण आपण केव्हा तरी जाऊ मग फिरावला.
सुकापूरला मंगळवारी
अच्छा, सुकापूरला मंगळवारी भरतं.
आठावर बाजार.
हां, आठवडी बाजार. आम्ही आता शिवनगरमध्ये आहोत. तर या सगळ्या जेवणार आहे मस्त. आणि आहेत ना पनवेलमधूनच एक रात्राने जातं आमच्या गावात. बऱ्याच जणांना तुम्हाला माहिती पण असेल. तर त्या गाड्याने मी गावाला जाणार आहे. तर फायनली मस्त शिजलंय. हे देखा शिजल्यावर कशी दिसते. आता गॅस बंद. हे देखा साडेनऊ वाजल्या रात्रीचं. आता जेवायला बसते थोड्याच वेळात.
घेत आहे.
असे काढून घेतात का?
घेत आहे.
नाही नाही, अकाउंट मधून करून घेऊन काढून दुसऱ्याच्या अकाउंट.
तर मस्त आता जेवायला बैसताव. कांजी, भाजी आणि भात. पहिला रतनताईने आम्हाला सगळ्यांना मारलंय. <laughs> शैलेश दादा पलतय.
व्हिडिओ
चला तर आता भावाजी म्हणा बाईक वरनं सोडणार आहात बस स्टॉप पर्यंत. चल. तर माझ्यासोबत पॅड आहे, ऑक्टा पॅड आणि माझी बॅग. जोडीला छत जोडीला छत्र्याचा पण वापर झालो म्हणताच पाऊस भेटलो आणि भेटले गाववाला आमच्या भली. कथा आलतोस पनवेल बस स्टॉप जास्त काही गर्दी नाही आहे. आणि आता या साईडला आपल्या कोकणात जाणारे बस लागतात, त्या साईडला मी उभा आहे. इथे का बारा वाजावला आल्यात, बस येतपर्यंत आता पेकू आताच. तर फायनली ही देखा मुंबई पेण नागोठणे इंदापूर तळा रोहा वाशी आमच्या गावात जाणारी रातनारी रातराणी एस टी आयलंय. पावणे एक वाजलं. आणि दुसरी बाजूला मुंबई वडा साई तुरुंबाडी दिघी श्रीवर्धन लागलं. आमच्या तिकडे जाणारी आहे ती पण म्हसा मार्गे. बरीच बरीच रिकामी बस आहे आमच्या गावाला पण आहे. आहे पाठी. फायनली पावणे एक वाजता बस आहे. बरीच लोक आहेत आमच्या गावात जाणारी पण. तुझी बॅग आहे? हा. गावाला जाणारी लोक पण खूप कमी आहेत. इथे काय रिकामी आहे बस एकदम. आणि माझा खास मित्र सोबत आहे आज प्रवासात. तर गाड्याचा प्रवास काही जास्त नाही दाखवलो, पण आम्ही व्यवस्थित गावात पोचल्याव आणि मस्त वाटते आता गावात. मुंबईवरून गावात आलो ना का औरा भारी वाटते ना, मस्त एकदम फ्रेश हवा आणि मोका वातावरण. तर हसो आता आहेत ना पुढे तुम्हाला गावचे व्हिडिओज देखावला भेटतील. सो चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. या व्हिडिओत औराच व्हिडिओ पूर्ण देखील म्हणून मनापासून धन्यवाद.